स्त्रियांच्या प्रश्नांवर बोलायला लागलो की कधीकधी अशा प्रकारची विधानही लोक ऐकवतात. म्हणजे असं की कुठे आहे आता स्त्रिया बंधनात, किंवा अहो मुलीच किती शिकायला लागल्या आहेत, त्याच परीक्षांमध्ये टॉपर असतात, किंवा आपल्याकडे तर नाही बाई आता जुन्या प्रथा आणि रूढी पाळल्या जात.
हे काही प्रमाणात खरं असलं तरी त्यामुळे संतुष्ट व्हावं अशी स्थिती नाही. गरिबी, बेकारी, महागाई असे सर्वांना भेडसावणारे प्रश्न स्त्रियांना भेडसावतातच, पण त्याखेरीज स्त्रियांना स्त्री म्हणून अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. स्त्रियांच्या अशा समस्यांकडे जगाचं लक्ष वेधलं जावं यासाठी स्त्रियांच्या चळवळीने अथक प्रयत्न केले आणि एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून जाहीर झालं. त्यानंतर लोक प्रश्न विचारते झाले, स्त्रियांच्या समस्या त्या काय असतात, स्त्रीवादी विचारसरणी ती काय असते. आधुनिक स्त्री चळवळ आता पन्नास वर्ष पूर्ण करते आहे. त्यानिमित्ताने आजच्या गीतातून जाणून घेऊया स्त्री चळवळीची उद्दिष्ट काय आहेत, चळवळ करणाऱ्या स्त्रियांच्या मागण्या काय आहेत, त्यांची स्वप्न काय आहेत.
जुलूम नको अन जबरदस्ती नको, संस्कृती रक्षणाची सक्ती अन नको. जुलूम नको अन जबरदस्ती नको, संस्कृती रक्षणाची सक्ती अन नको. पितृसत्तेचा दबाव जाचही नको, जाती व्यवस्थेचा काचही नको. पितृसत्तेचा दबाव जाचही नको, जाती व्यवस्थेचा काचही नको. आभाळ मुक्त हवे भरारी घ्याया, पंखात बळ आश्वासक छाया. हे आमचे अधिकार आम्ही मिळवणार, अधिकारांसाठी लढत राहणार. हे आमचे अधिकार आम्ही मिळवणार, अधिकारांसाठी लढत राहणार. बाईचं जिणं ठरो शाप न आता, बंधने तोडू मोडू जुलमी कुप्रथा. बाईचं जिणं ठरो शाप न आता, बंधने तोडू मोडू जुलमी कुप्रथा. भूक गरिबी हिंसा जगी नसावी, डोळ्यातली स्वप्ने खरी ठरावी. भूक गरिबी हिंसा जगी नसावी, डोळ्यातली स्वप्ने खरी ठरावी. धर्म जाती प्रांत भाषा भेद पुसूया, समतेसाठी हाती हात घेऊया. धर्म जाती प्रांत भाषा भेद पुसूया, समतेसाठी हाती हात घेऊया. हा असा भगिनी भाव आम्ही निभवणार, अधिकारांसाठी लढत राहणार. हा असा भगिनी भाव आम्ही निभवणार, अधिकारांसाठी लढत राहणार. हा असा भगिनी भाव आम्ही निभवणार, अधिकारांसाठी लढत राहणार. अधिकारांसाठी लढत राहणार. हा असा भगिनी भाव आम्ही निभवणार, असा भगिनी भाव आम्ही निभवणार, असा भगिनी भाव आम्ही निभवणार. धर्म, जाती, देश, प्रांत, भाषा या पलीकडे जी कोणती स्त्री दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजून घेते, त्या स्त्रीच्या शोषणाविरोधात आवाज उठवते, ती प्रत्येक स्त्री ही स्त्रीवादी आहे, ती अधिक चांगली माणूस आहे. हे गाणं कसं वाटलं याबद्दल कॉमेंटमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक करा, शेअर करा, या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटणही दाबायला विसरू नका बरं का.